हा छत्रपती शिवरायांचा फोटो डच चित्रकाराने जानेवारी सोळाशे चौसष्ट सुरत येथे काढलेला आहे. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांनी माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना बँगलोरला बोलावून घेऊन राज्यकारभारासाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारचे शिक्षण देऊन त्यांना सोळाशे बेचाळीस साली पुणे जहागिरीवर रवाना केले. त्यांच्याबरोबर अष्टप्रधान मंडळ ही शहाजीराजे यांनी दिले होते. या अष्टप्रधान मंडळांनी एक निष्ठेने वीस वर्ष स्वराज्याची सेवा केली, परंतु त्यांची नावे काय होती याबाबत थोड्याच इतिहासप्रेमींना माहिती आहे. बहुतेक इतिहासप्रेमींना त्यांची नावे माहीत नाहीत. अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांची नावे व स्वराज्यात ते कोणता कार्यभार सांभाळीत होते याची माहिती आपण घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पहिले अष्टप्रधान मंडळ सन सोळाशे बेचाळीस. नंबर एक पेशवे श्यामराज नीळकंठ रोझेकर, मुख्य प्रधान, स्वराज्य सेवा वीस वर्षे. सरनोबत माणकोजी दहातोंडे, सेनापती, स्वराज्य सेवा पंधरा वर्षे. तीन मुजुमदार बाळकृष्ण पंत हनुमंते, अमात्य, स्वराज्य सेवा पंधरा वर्ष. नंबर चार dabir सोनू विश्वनाथ सुमंत, स्वराज्य सेवा तेवीस वर्ष. नंबर पाच मजालसी बाळाजी हरी मेंडजोगी, सभाप्रमुख, स्वराज्य सेवा पंधरा वर्षे. sabnis रघुनाथ बल्लाळ, मुख्य दप्तरदार, स्वराज्य सेवा वीस वर्षे. नंबर सात बक्षी नरहर बल्लाळ, सैन्य व्यवस्था प्रमुख, स्वराज्य सेवा पंधरा वर्षे. नंबर आठ चिटणीस राघो बल्लाळ अत्रे, पत्रव्यवहार प्रमुख, स्वराज्य सेवा चौतीस वर्षे. वयाच्या बाराव्या वर्षी शिवाजी महाराज हे छत्रपती झाले होते. अष्टप्रधान मंडळातील असणारे सर्व मंत्री शिवाजी महाराजांपेक्षा वयाने कितीतरी मोठे होते. त्या कोणाच्याही मनामध्ये बारा वर्षाच्या शिवाजी महाराजांच्या हाताखाली काम करण्यास संकोच वाटला नाही. निष्ठेने त्यांनी स्वराज्याची सेवा केली.